सततच्या दुष्काळानं सबंध महाराष्ट्र होरपळतोय. चारा पाण्याशिवाय तडफडणाऱ्या जनावरांसाठी दौंड येथील वासुंदे इथं जनहित रक्षक सेवाभावी संस्थेतर्फे मोफत चारा छावणी सुरू करण्यात आली. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सुप्रिया सुळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर, दौंडचे आमदार राहुल कुल आदी मान्यवर उपस्थित होते.
दौंड तालुक्यातील वासुंदे येथे जनहित रक्षक सेवाभावी संस्थेच्या वतीने सुरू केलेल्या मोफत चारा छावणीचा शुभारंभ राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर आणि दौंडचे विद्यमान आमदार राहुल कुल यांच्या हस्ते करण्यात आला. चारा छावणीच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना दौंडचे आमदार राहुल कुल यांनी जनहित रक्षक सेवाभावी संस्थेतर्फे सुरू करण्यात आलेल्या मोफत चारा छावणीचे कौतुक करून हा उपक्रम पुढे विना अडचण सुरू राहावा यासाठी शुभेच्छा दिल्या. महादेव जानकर यांनी या उपक्रमाची स्तुती करून आम्ही सरकारवर शेतीसाठी योजना राबवण्यासंबंधी दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु विधानसभेत विचारांची नव्हे तर जास्त आमदारांची गरज असून आम्ही पुढील काळात निश्चित आमची जास्त माणसे आवाज उठवण्यासाठी आमच्याबरोबर देताल अशी आशा आहे, असे मनोगत व्यक्त केले.
आता काय, दुष्काळ निवारणाबद्दल आम्ही बी सरकारवर तुमची जी व्यथा आहे ती आम्ही मांडतोय, पण दौंडच्या जनतेचं अभिनंदन करतो की विचाराची लढाई चालत नाही तर डोक्याची लढाई चालते विधानसभेत आणि लोकसभेत. तिथं तुम्ही पास केलेलं आहे. अजून आमचे डोके वाढू द्या, आम्ही या सरकारला भाग काढण्याचा प्रयत्न करू. आज जलशिवारच्या माध्यमातून या सरकारचं चांगलं होणार आहे. आता जर त्याचा रिपोर्ट नाही आला तर एक 2 वर्षानं पाणी जर साठलं ज्या ज्या तलावांना ह्यांना, तर तिथला शेतकरी सदन होण्याचा मार्ग लागेल. आणि ह्याच्याबद्दल माझा असू द्या, राहुल दादाचा आम्ही बार बार विधानसभेत प्रश्न उपस्थित करतोय की शेतकऱ्यांच्या चारा छावण्या पशुधन वाचलं पाहिजे. या दृष्टीने सरकारवर जेवढा दबाव आणायचा प्रयत्न करतोय तेवढं मित्र तर आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय.
चारा छावणी उपक्रमाबाबत बोलताना त्यांनी हा उपक्रम यापुढेही सुरू राहण्यासाठी विविध माध्यमातून मदत मिळणे गरजेचे असल्याचे सांगून जनहित रक्षक सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष कौतुक केले.
पुणे जिल्ह्यात असं आशा आहे का असं वाटतंय?
आता आम्ही प्रेशर करतोय, पण अजून आमची ताकद कमी पडते. ताकद व्हाय जरा तुम्ही वाढवलेली आहे, तुमच्या जिल्ह्यानं वाढवली आहे, तुमच्या तालुक्यानं वाढवलेली आहे, पण अजून अशीच ताकद दौंडसारखी महाराष्ट्रात वाढू द्या. आपण डेफिनेटली त्यांना भाग करण्यास भाग पाडू. Thank you.
चारा छावणी उपक्रम सुरू करणाऱ्या जनहित रक्षक संस्थेचे अध्यक्ष विठ्ठल थोरात यांनी या परिसरामध्ये दुष्काळाची मोठी भीषण परिस्थिती असून गुरांना खायला चारा नाही, प्यायला पाणी नाही, त्यामुळे आमच्या जनहित रक्षक सेवा समितीने निर्णय घेतलाय. मी माझ्या इतर सहकाऱ्यांच्या मदतीने हा मोफत चारा छावणीचा उपक्रम सुरू केलाय अशी माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये सध्या भीषण दुष्काळ पडल्यामुळं ह्या भागामध्ये आम्ही 3-4 वेळा दौरा केला आमच्या जनहित रक्षक सेवा समितीच्या वतीने. ह्या भागामध्ये इतकी जबरदस्त बेकार परिस्थिती आहे की गुरांना पाणी नाही, चारा बी नाही. आणि जर आत्ताच्या परिस्थितीमध्ये ही जनावरं विकली गेली तर परत ह्या शेतकऱ्यांना जनावरं घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आमच्या जनहित रक्षक सेवा समितीने एक निर्णय घेतला की बाबा आपल्याला एक सामाजिक उपक्रम चालू करायचा आहे, म्हणून आम्ही ही चारा छावणी चालू केलेली आहे. आणि ह्याच्या मागे उद्देश असं आहे की इथली जनावरं जगली पाहिजे आणि आपल्याला जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा सामाजिक संस्था आहेत त्या संस्थेमार्फत काय मदत झाली तर आम्ही करणारच आहे. आणि माझा वैयक्तिक मोठ्या प्रमाणात ऊस आहे आणि आमच्या संस्थेच्या सर्वच कार्यकर्त्यांचा त्या भागामध्ये पाण्याचा पट्टा असल्यामुळे ऊस आहे, त्या ऊसाच्या ह्याच्यावरती आम्ही नियोजन करून ही चारा छावणी चालू केलेली आहे. तरी सर्व जनतेने आम्हाला जर सहकार्य केलं तर मोठ्या प्रमाणात आम्ही चांगल्या पद्धतीने चारा छावणी चालवण्याचा प्रयत्न करणार.
या उपक्रमासाठी जनहित रक्षक सेवा समितीचे विठ्ठल थोरात, संतोष काळे, संदीप नवले, रवींद्र खोरकर, संदीप सोनवणे, मनोज थोरात यांनी मोलाचे योगदान दिले. चारा छावणी सुरू झाल्यानंतर पत्रकार रमेश वत्रे यांनी एक टेम्पो मोफत चारा देण्याची घोषणा केली, तर पत्रकार हितेंद्र गर्जे आणि पत्रकार अब्बास शेख यांनी प्रत्येकी 1-1 हजार रुपयांची रोख मदत म्हणून या चारा छावणीस दिली आहे. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Abbas Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Daund.